इच्छुक आहात, तर तुमचा प्रथम परिचय.
मी रामभाऊ कुंडलीक दुधाळ, परमेश्वर पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, पोस्ट कुरुल. आणि मी आता नेहमी माझं समाजकारणाचं काम सुरू आहे आणि आता पंचायत समितीला OBC आरक्षण पडल्यामुळं मी इच्छुक आहे लोकनेते परिवाराकडून.
पंचायत समिती गण कुरुलमधून निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात, तर काय कारण आहे की तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे?
बरोबर. आणि बघा, मी नेहमी लोकांसाठी आणि लोकांना काय आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करणे किंवा सोलापूर शहरामध्ये काय अडचणी आल्या किंवा गावाकडं देवस्थानमध्ये सार्वजनिक कामामध्ये भाग घेणं, गावातील सार्वजनिक कामामध्ये भाग घेणं, जिल्हा परिषद शाळा असतील तिथं का उपक्रम राबवणे, आश्रमशाळा असेल तिथं उपक्रम राबवणे, वह्या वाटणे, पक्षासाठी पाण्याची सोय करणे, हरेरे नेहमी माझं हे काम चालूच आहे. मग आता काय झाले माहिती आहे का, OBC आरक्षण कुरुल गणामध्ये पंचायत समितीला पडल्यामुळं मग बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे रामभाऊ दुधाळ यांनी एकदा पंचायत समितीला उभे राहावे, म्हणून मी माननीय राजन पाटील मालक यांच्याकडे, लोकनेता परिवाराकडे पंचायत समितीसाठी तिकीटची मागणी केलेली आहे. पुढे
गावभेट दौरा करत असताना तुम्हाला कशा प्रकारचे
रिस्पॉन्स लोकांचा चांगला आहे. काही लोक आता कातेवाडी, परमेश्वर पिंपरी हे तर नातेवाईकच आहेत सर्व. कुरुल तर मी माझे शिक्षण पूर्ण कुरुलला झालेलं आहे, न्यू इंग्लिश स्कूल कुरुलमध्ये. माझे 60 वर्गमित्र आहेत, पुढच्या बॅचचे एक 60, मागच्या बॅचचे एक 60, असे एक 200 माझे रिलेशनमधली मित्र कंपनी आहे. आणि मी पाटील घराण्याच्या संपर्कात 25 वर्ष झाले मी त्यांच्या संपर्कात आहे. कुरुलमधले जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या संपर्कात आहे मी. लांडे कंपनी असेल, जाधव कंपनी असतील, कदम असतील, धोत्रे कंपनी असेल किंवा भालेराव कंपनी असेल दलित वस्तीमध्ये, हे माझं तिथं नेहमी येणं जाणं आहे. आणि मी 15 दिवसातून एकदा कुरुलमध्ये असतोच.
तर तुम्ही आता अनेक सामाजिक उपक्रम सांगितला त्या भागातील आणि सामाजिक उपक्रमामध्ये तुम्ही सक्रिय असताय आणि असं असताना कुठेतरी तुम्ही निवडणुकीमध्ये उतरत आहात, तशा पद्धतीने तयारी चालू आहे. कुठेतरी समाजकारण करत असताना राजकारणात यावं असं वाटतं, तर तुम्हाला असं वाटतंय का की सामाजिक काम तर आहे, परंतु राजकारणात आल्यानंतर जास्त मोठ्या पद्धतीने काम करता येईल असं?
बघा, राजकारण एक काम करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म आहे, बरोबर. आणि कुरुल गणामध्ये पंचायत समितीला OBC आरक्षण पडल्यामुळं आणि पुढे पुढे आम्हाला सुद्धा एक चांगलं काम करण्याची संधी आहे. आणि लोकांचं म्हणणं आहे, रामभाऊ दुधाळ तुम्ही एकदा पंचायत समितीला ट्राय करा आणि निवडून आलं तर काम याच्यापेक्षा दुप्पट चौपट कामाचा वेग वाढेल ना. लोकांचे काम झाले पाहिजे. गावातील कोणतेही काम असेल किंवा गावातील म्हणा आपल्या गणामधील लोक सोलापूरला आले असता, सिव्हिल हॉस्पिटलचं काम असू द्या, यशोधरा हॉस्पिटल असेल किंवा आपले अश्विनी हॉस्पिटल असेल, आपण तिथं कमीत कमी डिस्काउंट देण्याचा प्रयत्न, म्हणजे जास्तीत जास्त डिस्काउंट देण्याचा प्रयत्न करतो आपण. स्वतः जाऊन बिपिनभाई पटेल असतील किंवा आमचे एक डायरेक्टर आहेत पाटील म्हणून, या लोकाला घेऊन मी तिथं जाऊन प्रत्येक लोकाला डिस्काउंट देण्याचं पण काम करतो. सिव्हिलमध्ये असेल तिथं जाऊन काय त्याची अडचण बघतो. बाकीचे प्रायव्हेट हॉस्पिटलला बी जातो मी तिथं आणि त्यांना पण तिथं डिस्काउंट देणे काय कमी जास्त माझ्या परीने मी जेवढं मला शक्य आहे तेवढे मी मदत करत असतो. मग असं जर आम्हाला जर उद्या पद भेटलं किंवा मला जर एखादं मी कुरुल गणामध्ये जर मला पंचायत समितीतील लोकांनी निवडून दिलं तर याच्यापेक्षा मी दुप्पट तिप्पट स्पीडनं काम करेल आणि लोकांची सेवा करणे ह्या माझा जनसेवा हीच ही सेवा ही माझं ब्रीदवाक्यच आहे तुमच्या माहिती
आता बोलताना तुम्ही लोकनेते परिवाराचा आवर्जून उल्लेख केला, तर आगामी निवडणुकीच्या संदर्भात कोण त्यांनी आता भाजपामध्ये आणि असं असताना त्याबद्दल काय सकारात्मक चर्चा वगैरे झाली का?
केला. मी आता भेट घेऊन राजन मालकाची भेट घेतली, भाऊसाहेबांची भेट घेतलेली आहे, लांडीभाऊची घेतलेली आहे. प्रयत्न माझा तिकीट मागणीसाठी त्यांच्याकडून जोरात सुरू आहे आणि काही लोकांचा मला पाठिंबा पण आहे. कुरुलमधील सुद्धा काही लोकांचा पाठिंबा आहे.
शैक्षणिक तुम्ही मला म्हणाल्याप्रमाणे खरं तर मोहोळ तालुक्यातील किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अनाथ आहेत त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या, पुस्तकं, ड्रेस या पद्धतीने करता, हे किती वर्षापासून करताय?
मी बघा एक 10 वर्ष तर झाले माझ्याकडं काही शाळेतील मुलं दत्तक आहेत शैक्षणिक व बालकामगारासाठी मी भरपूर काम केलेलं आहे. आणि अजून एक दुसरा मोठा मुद्दा म्हणजे काय आहे, एक 50 मुलं HIV ग्रस्त मुलं होते. एक 7 ते 8 वर्षे प्रत्येक वर्षी 4 महिन्यासाठी त्यांचं पालन पोषण, कपडे लत्ता 4 महिने दत्तक माझ्याकडे होते. आणि आम्ही आता ते बॅच बाहेर पडलेले आहे आणि शेवट लास्ट स्टेपला एक आम्ही HIV ग्रस्त बाधित मुलांचे मुलगी आणि मुलगा असं त्यांचं विवाह लावून दिलं आहे. आम्ही एक संस्था आणि मी दोन्ही मिळून हॉल बँड बाजा लावून 500 लोकांना जेवण, हळदी सगळं असे कार्यक्रम करून लग्न लावून दिलेलं आहे. आणि आम्ही नेहमीच, आणि माझ्याकडे आता सध्या एक 3 शाळेचे एक 10-10 मुलं दत्तक आहेत शैक्षणिक. आणि मी फार कुठं 20 एक शाळा कनेक्टिव्हिटी आहे माझ्याशी. त्या शाळेमध्ये वह्या, पेन मला जेवढं शक्य आहे तेवढे मी मदत करण्याचा प्रयत्न करतो. टिफिन बॉक्स, असे बरेच कपडे मला जे शक्य आहे ते मी देतो.
अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम कायम चालू राहतील का?
यस, राहणारच आहे, कायम राहणारच आहे. हे काम बंद राहणार नाही, उलट जास्त वाढणार आहे.
वेगवेगळे मुद्दे आणि सामाजिक उपक्रम सांगत आहेत, तर आगामी निवडणुकीच्या संदर्भात कुरुल पंचायत समिती गणात काय व्हिजन घेऊन उतरणार आहेत आणि कशा पद्धतीने बघता एकंदरीत काय वाटतं?
जनसेवा ही सेवा, जनतेची सेवा, लोकांना जे काय पाहिजे ते देण्या म्हणजे सुविधा, जे आता पाण्याची असेल, काय ड्रेनेजची असेल, रस्त्याची असेल, मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहे.
ते आपल्या भागात झाली, त्या अतिवृष्टीमध्ये तुम्ही कशा पद्धतीने काम केलं आणि कोणत्या कोणत्या गावाला भेटी दिल्या?
अतिवृष्टीमध्ये मी परमेश्वर आश्रमशाळेवर 100 मुलांना पहिले दप्तर, बॅग आणि वह्या, पेन परवा दिलेले आहेत भाऊबीजेच्या अगोदर. आणि नंतर भाऊबीजे दिवशी घोडके वस्ती, बंडगर वस्ती म्हणून आहे, तिथे 20 महिलांना फराळ, साडी, टोपी, टावेल हे भेट भावाकडून भेट देण्यात आलेली आहे. आणि पूरग्रस्त कुठं काय मला जिथं वाटेल तिथं मी जाऊन भेट वगैरे दिलेली आहे. काम तर आपलं नेहमी चालूच असते. पुरात पूरपरिस्थिती भयान होती, लोकांना फार त्रास झाला, तरी लोकांनी ते सहन करून ते आता सध्या व्यवस्थित स्टँड झाले, ह्याचं समाधान आहे.
पंचायत समिती गणामधून आज निवडणूक अगदी तोंडावर चालू आहे. पंचायत समिती गणासाठी रामभाऊ दुधाळ आपलं नाव दिसेल का आणि आपण ठामच आहेत का निवडणुकीमध्ये?
बघा, मी लोकनेते परिवारकडे तिकिटाची मागणी केलेली आहे आणि मी 25 वर्षाला काम करतोय मालकाच्या, म्हणजे लोकनेते परिवाराच्या गटाकडून काम करतोय. ते राष्ट्रवादीत होते पहिले, त्याच्यामुळं 2 वेळा ग्रामपंचायत आम्ही आणून मालकाकडे सरपंचाला वगैरे घेऊन मी स्वतः पॅनल प्रमुख असतोय आणि आता सुद्धा परत ग्रामपंचायत येणारच आहे. त्यामुळं आम्ही एकनिष्ठ आहे मालकाशी, त्याच्यामुळं आम्ही तिकिटाची मागणी केली आहे. मालकानं तिकीट दिलं तर आम्ही उभारणार आहे, नाही दिलं तर लोकनेते परिवाराबरोबरच आहे आणि आमचं काम हे चालूच राहणार आहे. परमेश्वर मंदिरात असेल, गावात असेल, आश्रमशाळा असेल, कुरुलच्या दलित वस्तीमध्ये असेल, अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही काम करतो. आणि आता परमेश्वर पिंपरीच्या जंगलामध्ये आपण उन्हाळा फार होता यावर्षी, त्याच्यासाठी आपण पक्षी आणि प्राण्यांसाठी सुद्धा पाण्याची सोय स्वतःच्या शेतातनं पाईपलाईन करून आणून माळावरती आपले मोठमोठे हजार हजार लिटरचे कुंडे आपण ठेवलेली होती तिथं. आणि आपण किती तर जनावरांसाठी, हरणासाठी, सरपटणाऱ्या प्राण्यांसाठी सुद्धा आपण ती सोय करून दुष्काळ माझ्या शेताच्या जवळचा दुष्काळमुक्त मी केलेला आहे.
कराल कशा पद्धतीने?
परिसरातल्या लोकांना आव्हान एकच करील की मला लोकांनी एक संधी द्यावी आणि त्या संधीचं मी सोनं करणार आहे. आणि जे माझं सोशल वर्क आहे त्याच्यात तर दुप्पट तिप्पट वाढच होईल, पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा अग्रभागी मी राहील. आणि देवस्थान तीर्थक्षेत्रामध्ये घेऊन त्याचा विकास झाला पाहिजे, तिथं निधी आला पाहिजे, तिथं मोठं मंगल कार्यालय अजून उभं राहिलं पाहिजे. कारण कसं आहे, एक 20 ते 25 गावचं देवस्थान परमेश्वर देवस्थान हे त्या भागातील एक नावलौकिक देवस्थान, पुरातन काळातील पांडवाच्या काळातील देवस्थान आहे असं बाकी लोक आमचे जुने सांगतात. त्याच्यामुळं ते देवस्थानचा फार मोठा विकास व्हावा आणि त्यात आपला कुठं तर काडीचा सहभाग असावा. आणि राजन मालक असतील, मानेसाहेब, आमदार मानेसाहेब असतील, त्यांच्या प्रयत्नांना आपण निधी मागून आपल्या देवस्थानचं सुद्धा सुधारणा झाल्या पाहिजे, तिथं मोठं मंगल कार्यालय झालं पाहिजे, एक 10-20 गावच्या लोकांना तिथं शांती समाधान सुख मिळालं पाहिजे त्या भागात येऊन, हेच इच्छा आहे.